भंडारा तालुक्यातील मोजबी ते भेलेवाडा या राष्ट्रीय महामार्गाचे बांधकाम सुरू असून श्री स्वामी समर्थ कंपनीला याचे कंत्राट देण्यात आले होते. मात्र रस्त्याचे बांधकाम करताना कंपनीच्या अवजड वाहनांच्या वाहतुकीमुळे गिरोला कारधा ते सालेबर्डी सिरसघाट हा रस्ता पूर्णपणे उखडला असून या रस्त्याच्या दुरुस्तीकरिता स्वामी समर्थ कंपनीला अनेकदा गावकऱ्यांनी निवेदन दिले, मात्र याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आले. दरम्यान आता शैक्षणिक सत्र सुरू झाले असून या मार्गाने दर दिवशी 80 ते 90 विद्यार्थी प्रवास करत असतात.
तर विषय असा आहे की बाबा तुम्ही जर असं त्रास देत राहील तर शेतकऱ्यांच्या शेवटी मग एकदा बांधकाम झालं हे निघून जातील. त्यापूर्वी हे सगळे रस्ते जे फुटले पूर्ण, जे डांबरीकरणाचे रस्ते होते, आपलं पंतप्रधान सडक योजना होत्या, मुख्यमंत्री सडक योजना होत्या, ज्या चांगल्या नवीन नवीन बनल्या होत्या. त्याच्यानंतर यांचा प्लांट आला, त्या प्लांटमुळे एक उद्योग करायला झालं, यांचा हा व्यवसाय आहे, तर त्याच्यामुळे लोकांना त्रास होऊ नये या विषयावर तुम्ही जे नुकसान शेतकऱ्यांचं झालं, लोकांचं झालं, शाळकरी मुलांचं झालं, ते आपण पूर्ववत करावं, रस्ते चांगले दुरुस्त करावे. तिथे खड्डे पडले 1-1 फूट 2-2 फुटाचे, सायकल जाणं कठीण झालं आहे. अशा ठिकाणी आपण ते मरम्मत करून ते व्यवस्थित केलं, शाळेच्या मुलांना त्रास होणार नाही, शेतकऱ्यांना त्रास होणार नाही. शेतामध्ये यांची गाळ साचली आहे, यांनी जो मलमा वगैरे नेला ते पूर्ण गाडीमुळे मागच्या वर्षी 20 ते 22 एकर शेतकऱ्यांना आपल्या पिकापासून वंचित राहिलं, शेती करू शकली नाही. यावेळेस त्यांना कमीत कमी त्यांचा मोबदला दिला.
मागील काही दिवसात या रस्त्याने प्रवास करताना काही विद्यार्थ्यांचा अपघात होऊन त्यांना गंभीर दुखापत सुद्धा झाली आहे. त्यामुळे कंपनी विरोधात नागरिकांनी रोष व्यक्त केला आहे. तसेच कंपनी राष्ट्रीय महामार्गाचे बांधकाम करताना राखेचा वापर करत असून राख वाहून नेताना ती रस्त्याच्या कडेला असलेल्या शेतांमध्ये उडून उडून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. मात्र कंपनी शेतकऱ्याला कुठलीही नुकसान भरपाई देण्यास तयार नाही.
आणि विरोधी पक्षनेता जिल्हा परिषद या क्षेत्रामध्ये येणाऱ्या 6-7 गावांमध्ये जिल्हा परिषदचे जे रोड होते ते संपूर्ण या स्वामी समर्थ कंपनीच्या 16-16, 20-20 टनाचे लोडेड ट्रक जातात, त्यामुळे ते पूर्णपणे फुटलेले आहेत. वास्तविकता अशी आहे की GR नुसार यांनी बायपास जे स्वतःचे काढायचे होते आणि त्या ठिकाणी स्वतःचे खडीकरण किंवा डांबरीकरण करून ते रोड यूज करायचे होते, पण यांनी जिल्हा परिषदचे रोड यूज केले. जे जिल्हा परिषद रोड एकामेका गावांना वेढलेले आहेत, त्या ठिकाणून शेतकऱ्यांचे येणं जाणं राहते, मुलांचं शिक्षणवाल्या मुलांचं येणं जाणं राहते. अक्षरशः ते रोड पूर्णपणे फुटलेले आहे आणि ते आता पावसाळा सुरू झाल्यामुळे त्या मुलांना येण्या जाण्याचा त्रास होतो. आणि तसंच या गावच्या शेतकऱ्यांच्या जमिनी हा या लोकांनी फुकटमध्ये वापरल्या आणि त्या ठिकाणी ह्या म्हणजे राखळ वापरली, ती राखळ पूर्ण शेतात गेलेली आहे, त्याच्यामुळे त्यांचं पीक नाही होणार 2 वर्षापासून. त्यामुळे हे आंदोलन 2-3दा नाही 4दा आंदोलन झालं आणि आता याच्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन होणार आहे. या लोकांना 10 दिवसाची मुदत देण्यात आलेली आहे.
आम्ही आता जर खोब्रागडे साहेब आणि विनोद बांते साहेबांनी ज्या मागण्या केल्या त्या मागण्यामध्ये जो आझिमाबाद ते सिल्ली रस्ता आहे त्याचं दुरुस्तीकरण करून देतो. त्याच्यानंतर त्यांच्या मागणीनुसार आझिमाबादपासून ते कारद्याच्या अलीकडे शाळेपर्यंत रस्ता दुरुस्त करून देतो. त्याच्यानंतर जे शेतकऱ्यांचे जे छोटे छोटे नाल्याचे प्रॉब्लेम आहेत, पाणी जाण्यासाठी रस्ता जाण्यासाठी जो आहे तो जे आमच्या ह्याच्यानुसार आहे ते करून देतो, असं आम्ही आश्वासन देतो.
या सर्व विषयांना घेऊन आज गावकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केला. यावेळी कंपनी प्रशासनाने आंदोलनस्थळी धाव घेत येत्या 10 दिवसात रस्ता दुरुस्तीचे आश्वासन दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले आहे.